बेल्हे गावातील अग्रगण्य पतसंस्थांमधील श्रीपाद वल्लभ ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची 32वी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या सभागृहामध्ये चेअरमन शांतीलाल शेठ भंडारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. संस्थेचे 1200 सभासद असून 22 कोटी रुपयांपेक्षा जास्त ठेवी आहे. अहवाल सालात संस्थेला 23,75,677 रुपये इतका नफा झाला असून ऑडिट वर्ग अ मिळाला आहे. संस्था स्थापनेपासून श्रीपाद वल्लभ पतसंस्था सभासदांना उच्चांकी म्हणजे 15% लाभांश देत असते. ही परंपरा याही वर्षी कायम ठेवली असून संस्थेचे अहवाल वाचन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल केदारी साहेब यांनी केले. संस्थेला जैन श्रावक संघाचे अध्यक्ष संजय शेठ चंगेडिया, राज्य सहकारी बँकेचे माजी व्यवस्थापक अनिलअण्णा गुंजाळ, साईकृपा पतसंस्थेचे चेअरमन वसंतराव जगताप, यशवंतराव चव्हाण पतसंस्थेचे माजी अध्यक्ष अशोक शेठ गुंजाळ यांनी शुभेच्छा दिल्या. बेलेगावचे पोलीस पाटील बाळकृष्ण शिरतर यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. संस्थेच्या वतीने उपाध्यक्ष काशीनाथबा गुंजाळ यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले, तर संचालक ॲडव्होकेट अतुल गुंजाळ साहेब यांनी आभार मानले. स्नेहभोजनाने या वार्षिक सर्वसाधारण सभेची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
हे कर्ज रेग्युलर आहे ना?
हो, नियमित आहे.
हा, मग काय विषय नाही. मग काय विषय नाही. तर बाकी 87,500 म्हणजे ते याच्या हप्त्याची येणे बाकी असतात ना, ते रेग्युलरच आहे ना?
हो, संचालकांची सर्व रेग्युलर आहे.
हा, पण रेग्युलरच आहे ना?
हो, नियमित.
हा, मग काय विषय नाही. मग कोणाला काय माहिती असेल सांगा तुम्ही. काय का नाही? या पुढचा विषय.
सन 2024-2025चे सभासद सेवक प्रशिक्षण, कर्जवसुली, गुंतवणूक इत्यादी तत्सम विषयाबाबतच्या वार्षिक धोरणांना मान्यता नियमावली.
आज या ठिकाणी श्रीपाद वल्लभ पतसंस्थेच्या 32व्या वार्षिक सभेच्या निमित्तानं 32व्या वार्षिक सभेच्या निमित्तानं जमलेले सर्व सभासद, हितचिंतक, त्याचप्रमाणे या संस्थेचे सर्व संचालक, आपण सर्वजण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहून आजची जी सभा आहे ती खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण पार पाडली गेली आहे. आपल्या संस्थेचे चेअरमन शांतीलाल बन्सीलाल भंडारी आणि सर्व संचालक, त्याचप्रमाणे या संस्थेचे सचिव राहुल केदारी यांनी आतापर्यंत जो सगळा कारभार चांगल्या पद्धतीनं संचालक मंडळाने आणि सचिव साहेबांनी आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करीत आहे. या ठिकाणी जगताप साहेबांनी जी काही गोष्टींची सूचना केली, अनिल साहेबांनी काही गोष्टीची सूचना केली आणि अशोकदादांनी मला वाटतं पहिल्यांदाच या ठिकाणी येऊन निदान कमीत कमी दोन शब्द बोललेत. जगताप साहेब, तुम्ही सांगितलं की मी कर्ज द्यायचं आहे, कर्ज देत असताना संचालक मंडळ काही काही मंडळींना विचार करून कर्ज देण्याचा प्रयत्न 100% करत आहे, परंतु तो माणूस त्यावेळेला अतिशय गोड बोलून प्रेमाने जवळ आणि खरोखर तो लय गरजू आहे, त्याच्यावर मोठा प्रसंग आहे आणि तो आपल्याच गावातला आहे. ह्या दृष्टिकोनातून संचालक मंडळही ह्याच गावचं आहे, कर्जदारही ह्याच गावचा आहे आणि तो त्याची सहानुभूती दाखवित असताना त्याला कर्ज देत असताना आणि तुम्ही पाठीमागून सांगितलं की त्यांच्याकडे जर कर्ज वसुलीला जर गेलं तर बा तुमच्या भावाचंच कर्ज वसूल केलंय का, का बा तुमचे वैयक्तिक घरातून पैसे देतात का, हे उद्गारही 100% ऐकायला मिळतात. परंतु पतसंस्था म्हणजे ही पत ज्याची पत आहे त्याची पण पत पाहून देत असताना देखील सुद्धा काही मंडळी अशा अशा पद्धतीनं कोणाला तरी बोलमोल करून प्रकरण करण्याचं काम किंवा कर्ज घेण्याचं काम करत आहे. आणि ही प्रत्येकाला आपल्या सावकारी वैयक्तिक 10% 5% कर्ज घेणाऱ्या लोकांसाठी बेल्हे गावामध्ये माझ्या माहितीप्रमाणे येस पाटलांनी एक पतसंस्था काढली ती, त्यानंतर श्रीपाद वल्लभ पतसंस्था झाल्यानंतर अनेक मोठं मायाचं जाळ म्हणजे पतसंस्थेचं बेल्हे परिसरामध्ये झालेलं आहे. आणि पारनेर तालुक्यात, नगर तालुक्यात, नगर जिल्ह्याचं काय नाही पण पारनेर तालुक्यामध्ये अनेक पतसंस्था मोठमोठ्या नेत्यांच्या पतसंस्था काही मंडळी आतमध्ये जाऊन बसलेली आहे, हे सगळं आपल्याला माहिती आहे. आणि आपला बांधा शेजारी बांधा आहे, इथपर्यंत आपल्याकडं आपल्या तालुक्यात वेळ येणार नाही, कारण आपली मंडळी तेवढी हुशार आहे आणि आपण त्या पद्धतीनं वागलंही पाहिजे. कारण मगाशी जगताप साहेबांनी सांगितले दुसऱ्याचं घर जळत असल्यावर आपल्याला काहीतरी थोडी जळई लागेल, तर त्याच्यासाठी आपण तयार राहिलो, मोटर पंप बिंप घेऊन राहिल्यानंतर येणार नाही, याची आपण सर्वांनी काळजी घेऊया. त्यामध्ये सभासदांनी देखील सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करीत आहे. त्या सभासदांचं मी या सर्व संचालक मंडळासकट आणि आमच्या जे कर्मचारी आहेत त्यांच्या सर्व सगट यांच्या सगट आपलं सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि मला जी दोन गोष्ट म्हणजे तुम्ही या सभासदांनी संचालकांनी बोलायचंच नाही, बोलायचे ते कोणी सभासदांनी, त्यांचं काही म्हणणं काही अडचणी काय असतील ते आम्ही फक्त ऐकून घ्यायच्या आणि आम्ही 12 महिने तुम्हाला सांगायचं, 12 महिन्यातून एक दिवस तुम्ही आम्हाला काही सांगायचं, त्याच्यासाठी आम्ही काही जास्त बोलत नाही. मी आलेल्या सर्व सभासदांचं पुनशा सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.